प्रचारालाही तुम्ही जाणार आहात, नेमकं कधी जाणार आणि कसं कशा पद्धतीने तिथे प्रचार करणार आहे?
आम्ही चार तारखेला बारामतीला नागपूरवरून रवाना होणार आहे आणि तिथे अजितदादांनी केलेले कामं आणि अजितदादांनी या महाराष्ट्राच्या जनतेसाठी ज्या ज्या पद्धतीनं कामं केले जनतेचे, ते सुद्धा आम्ही तिथल्या जनतेला सांगणार आहे. आणि दोनशे पर्सेंट सुनेत्रा वहिनी तिथे निवडून येणार आहे, याच्यात काही वाद नाही. कोणी कितीही काही म्हटलं तरी काही फरक पडणार नाही आहे. म ते म्हणतात ना काय क किंवा को कोणी स्टेटमेंट केलं की सुनेत्रा वहिनींचा दोन लाख मतांनी पराभूत होतील, काही होणार नाही. सुनेत्रा वहिनी अडीच लाख मतांनी जास्तच या बारामती मतदारसंघातून निवडून येणार आहे.
का
भाऊ, किती लोक जाणार आहे, कुठून कुठून जाणार आहे?
आम्ही इथून कमीत कमी पाचशे मागे म्हटलं होतं, पण काही लोक ट्रेननी जाणार आहे आणि काही गाडीनी जाणार आहे, तरी तीन चारशे लोक जाणार आहे इथून.
हो, का बरं गरज पडली तुमची नेमकी अ, बारामती जायची आणि काय?
आमची गरज बारामतीला नाही आहे, पण आम्हाला स्वतःला एक आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या पत्नी उभ्या आहेत, त्याचा आम्हाला मान आहे आणि म्हणून त्यांचा एक प्रचार करायचा, एक बा जायचं त्या ठिकाणी उत्साह करायचा आणि तो विजयोत्सव आहे ना.
तुम्ही तुम्ही सुद्धा पवार आणि पवारांच्याच प्रचाराला जाणार असं काही आहे का?
ते आता म्हणजे यादव यादवांच्या प्रचाराला नाही जात का? ठाकरे ठाकरेंच्या प्रचाराला नाही जात का? शिंदे शिंदेच्या प्रचाराला जाऊन राहिले, म्हणून पवार पवारांच्या प्रचाराला जातील, त्याच्यात काही वाद थोडी.